महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. या पार्श्वभूमीवर राज्यासह जिल्ह्याचं वातावरण ढवळून निघत असताना आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी साजरी होतीये. यानिमित्त राज्यातनं ज्येष्ठ नेते मंडळी ही कराड इथल्या pritisangam या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी दाखल होत आहेत. या यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं अजित पवार हे देखील थोड्याच वेळात कराडमध्ये दाखल होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी शरद पवार आणि अजित पवार हे दुसऱ्यांदा या प्रीती संगमावरती येणार आहेत.
महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. खरं तर महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला ते हे यशवंतराव चव्हाण. त्यांच्या समाधी असलेल्या प्रीती संगमावरती मी आत्ता उभा आहे. महाराष्ट्राचं राजकारण ज्या ठिकाणी ढवळून निघालं तो हा pritisangam. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यंदाची विधानसभा निवडणूक ही लक्षवेधी ठरली. याच निवडणुकीमध्ये यशवंत विचारांचा आणि राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेला सातारा जिल्ह्याचा बुरुज पूर्णपणे ढासळला. महायुतीनं संपूर्णपणे सुपडा साफ केलेला आहे. 8-0 अशी आघाडी या सातारा जिल्ह्यात महायुतीने घेतली. भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार, एकनाथ शिंदे यांचे 2 आमदार आणि अजितदादांचे 2 आमदार या जिल्ह्यात निवडून आले आणि शरद पवारांचे विचार, यशवंत चव्हाणांचे विचार यांना फारकत दिल्याचं सातारा जिल्ह्यात बोललं जात आहे. शरद पवारांचं आगमन कालच साताऱ्यामध्ये झालेलं आहे. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. काहीच वेळात आता अजितदादा पवार या प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाणांचं दर्शन घ्यायला येणार आहेत. अजितदादा पवार आणि शरद पवारांचं एकाच वेळेला आगमन प्रीती संगमावर होणार आहे आणि ह्याच प्रीती संगमावर याच काका पुतण्यांचं संगम होणार का, दोघं एकामेकांशी बोलणार का, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन साहिलसह सुजित आंबेकर, NDTV Marathi, Preeti Sangam, Karad, Satara.